नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संकल्प बहुउद्देशीय संस्था व स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅथर आर्मी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मूर्तिजापूर रोडी हामी हेरिटेज समोर जुना आर टी ओ ग्राउंड अकोला येथे भव्य बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळावा संपन्न. या मेळाव्याला इच्छुक मुला मुलींनी परिचय दिला. यावेळी अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा येथील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या भव्य बुद्धिस्ट वधूवर मेळाव्याचे आयोजन संकल्प बहुउद्देशीय संस्था व स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅथर आर्मी यांच्या संयुक्त विद्यमाने यांनी केले होते. आयोजकाकडून आजच्या धावपळीच्या युगात लग्न जुळवणे फार खर्चिक झाले आहे. आपला वेळ आणि पैसा वाचावा या उद्देशातून एक सामाजिक उपक्रम राबविण्यात आला आहे. यावेळी सामाजिक क्षेत्रातील तथा राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची भव्य बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याला उपस्थिती होती.
कार्यक्रम घेण्याचा मुद्दा हाच असाच आहे की आजकाल लोकांना वेळ कमी आहे आणि हे जे परिचय मेळावा आम्ही घेत आहे तर अशा उद्देशाने घेत आहे की बा आजकाल परिचय होत नाही आहे. काय लग्न कार्यामध्ये होतात, पण आता करोनापासून लग्न कार्य एकदम ठप्प झालेले आहे. कोणी अगर लग्नामध्ये गेला तर हे लग्न कार्याच्या गोष्टी होतात, तसे काही होत नाही. काय म्हणून आम्हाला असं वाटलं की बा एक वेळेस परिचय मेळावा घेऊन पाहावं, जमला तर जमला. पण हा मला तरी असं वाटतं की बा असंख्य लोक आलेत आमच्या उद्देशाने. आम्हाला फक्त पन्नास लोकांची गरज होती, पण पन्नासपेक्षा अधिक लोक आलेत. काय आणि तेच आमचा उद्देश होता की बा हा कार्यक्रम सक्सेस झाला पाहिजे होता. काय पण हा कार्यक्रम आता सक्सेस झाला. आता समोर आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, तो आम्ही आता एप्रिल महिन्यामध्ये कार्यक्रम घेऊ.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.